मतदान प्रक्रिया पार पडली, कशा पद्धतीचं निवडणुकीचं वातावरण होतं, काय सांगाल आपण?
काल माळशिरस तालुक्यातील अ, न- न- विधानसभेची निवडणूक अतिशय अटीतटीची झाली आणि गेल्या अनेक वर्षापासून जे निवडणुका होत होत्या त्याच्यापेक्षा वेगळी निवडणूक काल खऱ्या अर्थानं झाली. एका बाजूला धनदांडगे राजकीय वर्धास्त असणारी नेते मंडळी, गेल्या अनेक वर्षे एकमेकाच्या विरोधात असणारी नेते मंडळी एकत्र येऊन लढली आणि त्याच्या विरुद्ध महायुतीचे उमेदवार राम सातपुते, सामान्य जनता, सामान्य कार्यकर्ते यांच्या जीवावरती ही निवडणूक त्यांनी लढवली आणि कार्यकर्त्यांना गेल्या अनेक वर्षामध्ये जो विकास थांबला होता तो विकास गेल्या पाच वर्षामध्ये केला. त्या विकासाच्या जोरावरती राम सातपुतेने निवडणूक अ, लढवली आणि अतिशय अटीतटीची निवडणूक झाली. आम्हाला त्या निवडणुकीच्या अनुषंगानं सामान्य कार्यकर्त्यापासून जो अ, अंदाज येतोय तो निश्चितपणे तेवीस तारखेला आमच्या गुलालामध्ये रूपांतरित होईल असं मला आशावाद आहे.
आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये महिलांचा टक्केवारीचा जो आकडा होता तो कधीच एवढा वाढला नव्हता, पहिल्यांदाच एवढा मताचा टक्का वाढला, तर काय सांगाल?
हं. नाही नाही मा महिलांचं या निवडणुकीमध्ये महिलांनी जे मतदान केलं आणि महिलांचा जो रिस्पॉन्स होता की प मागच्या एक चा सहा महिन्यापूर्वी मध्य प्रदेशची निवडणूक झाली, त्यावेळेला एक्झिट पोलनं एकशे दहा जागा सांगितल्या होत्या, परंतु महिला हा सायलेंट वोटर आहे आणि त्या सायलेंट वोटरमुळं एकशे एकोणऐंशी जागापर्यंत निवडणूक गेली. आणि आज माळशिरस तालुक्यामध्ये तुम्ही बघताय की विरोधकांमध्ये दोन शक्ती एकत्र असतानासुद्धा त्यांना पैसे वाटावे लागले. नुसते पैसे सहज न देता त्यांनी परडेतून पैसे वाटले. एवढे खालच्या पातळीला दोघं आली. याच्या याचा अर्थ असा होतोय की निवडणुकीमध्ये त्यांच्या पुढं पराभव दिसतोय. तुम्ही काल मागच्या आठ दिवसापूर्वी जयश्री मोहिते पाटील साहेबांनी सांगितलं की आम्ही एक लाखाचं मताधिक्य घेतोय. चेअरमन साहेबांनी तर सांगितलं की पुढच्या उमेदवाराला दहा हजारच मतं पडतायत. मग पैसे वाटायची वेळ तुमच्यावरती का आली? आणि त्यांनी काल जो प्रचार यंत्रणा राबवली की काही लोकांना, सामान्य कार्यकर्त्यांना वाटलं की आपली निवडणूक महाराष्ट्रामध्ये आहे का बिहारमध्ये आहे, एवढी स्टाईल त्यांनी वापरली. परंतु सामान्य मतदारांनी जे मतदान केले ते निश्चितपणे राम सातपुते यांनी केलेल्या पाच वर्षाच्या कामाच्या, महायुती सरकारने ज्या योजना शेतकऱ्यांसाठी राबवल्यात त्याचा मताच्या मतपेटीमध्ये परिवर्तन होऊन तेवीस तारखेला गुलाल हा राम राम सातपुते यांचा असेल.
आपण माळशिरस तालुका प्रभारी निवडणूक म्हणून काम करत होता, कशा पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया पार पडली?
ह्यावेळी पहिल्यांदा निवडणूक विकास कामांवर झाली. म्हणजे दरवेळी निवडणूक वेगवेगळ्या कारणांवर होते. बहुतांश वेळा समाज कसा आहे, कोणता समाज उमेदवार आहे त्याच्यावर होती. पण यावेळी निवडणूक पहिल्यांदा गेल्या पाच वर्षामध्ये रामभाऊनी केलेल्या विकास कामांवर झाली. समोरचे जे दोन शक्ती एकत्र आल्या होत्या त्यांच्याकडे कसलाही अजेंडा नव्हता विकास कामाचा आणि रामभाऊकडे मात्र केलेल्या कामाचा विकास कामं होती. तालुक्यामध्ये विशेषतः पश्चिम भागामध्ये जो वर्षानुवर्ष विकासापासून वंचित होता त्या भागामध्ये रामभाऊने विकास कामं एवढी भरपूर केली. रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, समाज मंदिर असेल, हायमास्ट दिवे असतील, भरपूर कामं केली वेगवेगळ्या प्रकारची आणि त्यामुळं या भागातली जनता सुज्ञ आहे आणि वर्षानुवर्ष विकास वंचित राहिल्यामुळं आणि गेल्या पाच वर्षात झालेल्या विकास कामांमुळं ती सर्व जनता यावेळी रामभाऊच्या बरोबर आहे. त्याचबरोबर माळशिरसच्या पूर्व भागातून सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद रामभाऊला मिळालेला आहे विकास युती विकास कामांमुळे. त्यामुळे महायुती अतिशय या बाबतीमध्ये शंभर टक्के रामभाऊला प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे.
महायुतीच्या उमेदवारांना बहीण लाडकी योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल का आपल्या तालुक्यातून?
महायुतीच्या उमेदवारांना लाडकी बहीण योजनेचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. हा सायलेंट वोटर आहे. त्याचबरोबर ओबीसी ने समाजाने सुद्धा खूप मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर मराठा आणि दलित याही समाजाने भरपूर मतदान केलं. आणि म्हणजे मी एक मागे ठेवला मुद्दाम, धनगर समाज जो वाटेल तुम्हाला की धनगर समाज बरोबर कमी नव्हता का, तर धनगर समाजाने सुद्धा विकास कामं केल्यामुळं खुश होऊन रामभाऊला मतदान केलेलं आहे.
परंतु समोरच्या उमेदवाराकडून वारंवार जातीचा मुद्दा समोर केला जात होता, काय सांगाल आपण?
जातीच्या मुद्द्यावर निवडणूक नेण्याचा जुना प्रयोग समोरच्या उमेदवारांनी केला, परंतु जनता विशेषतः तरुण खूप सुज्ञ झालेला आहे. त्यांनी बघितलेलं आहे गेल्या पाच वर्षामध्ये रामभाऊने जात, धर्म, पक्ष, पार्टी, मत दिलंय का नाही काहीही न विचारता आलेल्या प्रत्येक माणसाचं काम केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांनी केलेल्या जातीच्या उप सम समाजाचा उपयोग या निवडणुकीमध्ये अति अजिबात होणार नाही.
समोरच्या उमेदवाराकडून अजून एक स्टेटमेंट देण्यात आलं की तेवीस तारखेचा निकाल बघण्यासाठी आमदार राम सातपुते या तालुक्यात नसतील किंवा इथून जातील निघून, त्यांना या तालुक्यातून जाताना वेगळ्या पद्धतीने जावं लागलं, असं वेगवेगळे असे स्टेटमेंट दिले, काय सांगाल आपण?
कसं आहे, रामभाऊ सातपुते तेवीसला निकाल तर बघणार नाहीत, पुढचे पाच वर्षे तिथंच राहणार आहेत, कारण तिथं आमदार असणार आहेत. आणि जी भाषा वापरतायत समोरचे उमेदवार ही माझ्या परिचित भाषा आहे, पण त्यांचा जो निकालाचा अंदाज आहे तो त्यांचा कधीच बरोबर आलेला नाही आज तागात एकदाही. त्यामुळं तेवीस तारखेला त्यांचा अंदाज चुकणार आणि रामभाऊच आमदार होणार.